पैसे घेऊनही सूतमाल दिला नाही, त्यामुळं 1 कोटी 21 लाख 44 हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी इचलकरंजीतील 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी मयूर अग्रवाल आणि पंकज अग्रवाल या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांना न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान अटक केलेल्या पंकज अग्रवालवर यापूर्वीही फसवणुकीचे गुन्हे नोंद आहेत. इचलकरंजीतील हुलगेश्वरी रोडवर राहणारे मनीषकुमार धूत यांचा सूतमाल खरेदी विक्री व्यवसाय आहे. कागवाडे मळ्यातील मयूर अग्रवाल, वर्षा अग्रवाल, पंकज अग्रवाल, पियुष अग्रवाल, प्रवीण अग्रवाल, दिशा अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांनी धूत यांच्याशी संपर्क साधला. त्यांचा विश्वास संपादन करून 6 डिसेंबर 2022 ते 29 डिसेंबर 2022 या कालावधीत या 7 जणांनी धूत यांच्याकडून पैसे घेतले, पण त्यांना सूतमाल दिला नाही. वारंवार विचारणा करूनही सूतमाल किंवा रक्कम मिळाली नसल्यानं धूत यांनी 1 कोटी 21 लाख 44 हजार रुपयांची फसवणूक झाल्याची फिर्याद पोलिसांमध्ये दिली. त्यानुसार त्या 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन त्यापैकी मयूर अग्रवाल आणि पंकज अग्रवाल या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं या दोघांना एक दिवस पोलीस कोठडी सुनावली असून आरोपी पंकज अग्रवाल याच्यावर यापूर्वीही फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.